नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्ही तुमच्या घरी बसून KYC करत असाल. आधी आपल्याला 2 ते 3 तास एका कॅन्डिडेटसाठी KYC करण्यासाठी लागत होता. आता आपल्याला काही 10 सेकंद किंवा 15 सेकंदमध्ये आपण आपल्या मोबाईलमधून KYC करू शकतो. वेबसाईट अपडेट करण्यात आले मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचं मित्र असेल किंवा तुमचं कोणी नातेवाईक असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही माहीत पडेल की KYC आता 10 ते 15 सेकंदमध्ये आपण आपल्या मोबाईलमधून करून घेणार आहोत. कारण वेबसाईट अशी चालते मित्रांनो, एका क्लिकवरती मिली सेकंदमध्ये वेबसाईट ओपन होते, मिली सेकंदमध्ये तुम्हाला OTP येते आणि OTP नंतर आपण आपले जे आतमध्ये जेव्हा लॉगिन होतो तेव्हा आपल्याला कोणकोणते ऑप्शन, ती 2 ऑप्शन देण्यात आले, 3 ऑप्शन आहे. एक कॅटेगरीचा आहे, एक निमशासकीय पेन्शनधारक किंवा हे सर्व त्या ठिकाणी येस किंवा नो आहे आणि एक काय आहे त्या ठिकाणी दुसरं ऑप्शन त्या ठिकाणी एक मॅरिड आणि एक अनमॅरिड असं ऑप्शन देण्यात आलं आहे. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला येस किंवा नो. आता आपण आपल्या घरी बसून KYC करू शकतो. KYC करताना तर आपल्या हातामधून जर चूक झाली तर आपल्याला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येकांना असं वाटत असेल की आपण आपल्या घरी बसून KYC करून घेतोय. KYC करताना काळजी कोणती घ्यायची, कुठे मिस्टेक केल्यानंतर तुम्हाला त्या योजनेमधून तुम्हाला डायरेक्ट एक्झिट केलं जातील, म्हणजे बाहेर टाकलं जातील. आपण आपल्या हातातून आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी जेव्हा सिलेक्ट केल्यानंतर आपलं त्या ठिकाणी आपण कोणता ऑप्शन येस किंवा नो करायचं ते केल्यानंतर आपल्याला त्या योजनेपासून वंचित राहावं लागू शकते. तुम्ही कितीही तक्रार करा किंवा की कुठेही जा तुम्ही, नंतर आपलं काहीच होणार नाही. आपण त्या योजनेतून बाद झालो आहे आणि त्या योजनेमध्ये आपण पात्र नाही, अपात्र ठरणार आहोत. अपात्र आपण आपल्या हातातून करतो मित्रांनो. असं मी भरपूर व्हिडिओ पाहिले आहे, ते व्यक्ती व्हिडिओ तयार केले आणि त्या ठिकाणी कसं फिलअप करायचं ते दाखवले, पण त्यांनी नोटीस केलं नाही की आपण त्या ठिकाणी जे येस किंवा नो करतो त्या ठिकाणी काय देण्यात आले ते अजिबात त्या ठिकाणी नोटीस करत नाही. आणि काही जे स्वतः आपल्या मोबाईलमधून KYC करताय आणि KYC करताना त्यांनाही तो प्रश्न समजत नाही आणि ते काय करताय, स्वतः त्या योजनेमधून बाहेर पडताय, त्यांच्या हाताने ते स्वतः बाहेर होत आहे मित्रांनो. तर आपल्याला आता वेबसाईट अपडेट झाली, आता आपल्या मोबाईलमधून करू शकतो. पुन्हा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसे KYC करायचं ते मी सांगू देतो. बघा, मी ऑलरेडी असं भरपूर व्हिडिओ तयार केले आणि तुम्ही सर्व व्हिडिओ बघता मित्रांनो, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. मी वारंवार रिक्वेस्ट करतो तुम्हाला की तुमच्यापर्यंत मी जी पण माहिती आहे ते ॲक्युरेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आता हा व्हिडिओ जर बघून कोणी KYC केलं तर 100% तो त्या योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण 1500 रुपये मिळत आहे, त्याच 1500 रुपये आणि त्या योजनेमध्ये ते पात्र असेल आणि त्यांना कंटिन्यू त्यांना 1500 रुपये मिळणार आहे. आणि जो व्यक्ती हा व्हिडिओ बघून जर त्यांनी KYC केलं नसेल किंवा चुकीचं KYC केली असेल तर त्याचं त्या ठिकाणी अपात्र ते ऑटोमॅटिक त्यांच्या हाताने ते अपात्र करून देत आहे. तर काय मिस्टेक आहे ते आपण बघू. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्याकडनं मिस होणार नाही. चला तर आपण कसे KYC ते करायचं ते आपण प्रोसेस बघू. तर बघा मित्रांनो, KYC करण्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही वेबसाईट ओपन करायची. ही वेबसाईट डायरेक्ट गुगलला जर टाकलं तरी डायरेक्ट तुम्हाला सर्चमध्ये येणार आहे. आधी येत नव्हतं, आता येत आहे मित्रांनो. जर तुम्हाला लिंक सापडत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, ती लिंक ओपन करून तुम्ही डायरेक्ट पोर्टलवर जाऊ शकता. आणि त्या ठिकाणी बघा, पोर्टल ओपन झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पिवळ्या कलरमध्ये ब्लिंक करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. ब्लिंक करताना जे आपल्याला टायटल दिसते त्या टायटलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला KYCचं पोर्टल ओपन होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला जो लाभार्थी आहे लाभार्थ्यांचा आधार क्रमांक त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आता हे बघा, या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे, काही महिलांचा आधार त्या ठिकाणी काय झालं आहे, मोबाईल नंबर हरवून गेले किंवा बंद होऊन गेले, त्यांनी काय करायचं, लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचं आहे, नंतरच KYC करायचं आहे. आणि ज्यांचे वडील नसेल, ज्या महिला विधवा असेल त्यांच्यासाठीही मी ऑप्शन शेवट तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर बघा, आता आपल्याला आधार लाभार्थ्यांचा आधार नंबर फिलअप करायचं आहे. नंतर खाली कॅप्चा दिलं आहे, त्या कॅप्चावरती कॅप्चा जसं आहे तसं फिलअप करायचं. नंतर आपल्याला खाली वचन दिले, त्या वचन बॉक्सवरती क्लिक करायचं आणि आपल्याला काय करायचं आहे, मी सहमत आहे किंवा त्या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, तर मी सहमत आहे असं ऑप्शन क्लिक करायचं आणि सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर मिली सेकंदमध्ये तुमच्या मोबाईलवरती OTP येणार आहे. ती OTP तुम्ही त्या ठिकाणी 6 डिजिट असेल ते फिलअप करून द्यायचं आणि सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर दुसरं ऑप्शन असेल, सेम पोर्टल ओपन होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपलं फादर किंवा आपलं हजबंडचं त्या ठिकाणी आधार नंबर फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर आपल्याला कॅप्चा फिलअप करायचं आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर आपल्याला सहमती द्यायचं आहे. सहमती दिल्यानंतर त्या ठिकाणी सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर मिली सेकंदमध्ये तुमच्या मोबाईलवरती OTP येणार आहे किंवा तुमचं फादरचं मोबाईल नंबर असेल त्यांच्या मोबाईलवरती OTP जाणार आहे, ते OTP त्या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर आपलं त्या ठिकाणी KYC portal open होणार आहे. KYC portal open झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपलं वडिलांचं नाव किंवा हजबंडचं नाव त्या ठिकाणी दिसणार आहे. ते दिसल्यानंतर आपल्याला खाली एक ऑप्शन असेल, निमशासकीय, शासकीय पेन्शनधारक असं त्या ठिकाणी ते मोठं प्रश्न देण्यात आले, फक्त येस किंवा नो करायचं आहे. इथे मिस्टेक करताय प्रत्येक जे लाभार्थी आहे ते इथे मिस्टेक करताय आणि स्वतः ते अपात्र ठरवून घेत आहे. तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, तर बघा व्यवस्थित तुम्ही ते जे प्रश्न दिले ते प्रश्न व्यवस्थित रीड करत नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी काय करत आहे लोक नाही करून देत आहे. तर तसं नाही मित्रांनो, ते प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी देण्यात आले त्या क्वेश्चनमध्ये, तर आपल्याला ते व्यवस्थित ते क्वेश्चन समजून घ्यायचं. समजल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं, होय करायचं. होय केल्यानंतरच तुम्ही त्या योजनेसाठी पात्र असाल. तुम्ही जर नाही केलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही स्वतः तुमच्या हाताने अपात्र करून दिले, सरकारचं काहीच घेणं देणं, कारण त्यांनी वचन त्या ठिकाणी जे पत्र आपल्याला सबमिट करून घेतले त्या पत्रामध्ये सरळ म्हटले, आता त्याच्यात आपल्याला काहीच ऑब्जेक्शन घेता येणार नाही. तर आपण स्वतः आपण काय करतोय त्या ठिकाणी त्या ऑप्शनमध्ये नाही केल्यानंतर आपण स्वतः अपात्र ठरतोय. तर हे लक्षात ठेवायचं. तुमचं मित्र असेल, मैत्रीण असेल किंवा कोणी का असेल ना, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर त्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला होय हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. होय केल्यानंतरच तुम्ही त्या योजनेसाठी पात्र असाल, नाही केल्यानंतर तुम्ही स्वतः त्या ठिकाणी त्या योजनेमधून बाहेर पडताय. तर तुम्हाला होय करायचं, हा ऑप्शन इम्पॉर्टंट आहे, होय करायचं. भरपूर असे माझे मित्र आहे किंवा माझे जे ओळखीचं आहे त्यांनी मला असं म्हटलं की या या प्रश्नामध्ये असं देण्यात आलं, तर ते त्यांनी बाकीच्यांनी काय केलं आहे ते त्या ठिकाणी नाही करून टाकले. बाकीच्यांनी जे व्यवस्थित प्रश्न रीड केलं होतं त्यांनी होय केले, तर बाकी होय केले त्यांचं लाभ सुरूच राहणार आहे. ज्यांनी नाही केलं ते बाहेर झालं, अपात्र होऊन गेले. नंतर दुसरा ऑप्शन आहे आपल्याला त्या ठिकाणी, दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला होय करायचं आहे त्या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी काय म्हटलं, एक मॅरिड आणि अनमॅरिड, एका कुटुंबामध्ये एक मॅरिड महिला आणि अनमॅरिड महिला त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात, जास्त असेल ते त्या ठिकाणी अपात्र ठरू शकतात. आता तुम्हाला काय करायचं, भरपूर असं कुटुंब आहे, जर तुम्ही खेडेगावामध्ये पाहिलं, ग्रामीण भागमध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी एका रेशन कार्डमध्ये 10-10 किंवा 12-12 मेंबर्स आहे, तर यांचं काय होणार? कारण आता सर्वांना अधिकार आहे हे लाभ घेण्यासाठी, योजना तर सर्वांसाठी आहे आणि ते कुटुंब एक रेशन कार्ड आहे त्यांचं आणि कुटुंब वेगवेगळं आहे, त्यांचं घर वेगळं आहे, त्यांचं सर्व काही वेगळं आहे, रेशन कार्ड एकच असेल. तर इथे काय होणार आहे, तर बघा आता आपण जेव्हा KYC करतो, KYC केल्यानंतर ते रेशन कार्ड त्या ठिकाणी ट्रॅक केले जाणार आहेत आणि त्या रेशन कार्डवरून त्या ठिकाणी तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. तर बघा आता तुमचं पण वोटिंग आहे, तर आता तसं नाही होणार, ते सर्वांनी KYC करायचं आणि ते बरोबर त्यांचं प्रोसेसनुसार ते बरोबर त्यांना जे लाभार्थी आहेत त्यांचं कुटुंबामध्ये कसं कमी करायचं ते त्यांच्यावर ते बरोबर करून घेतील. तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्वांनी KYC करायचं आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटत असेल की आपण KYC केल्यानंतर आपला लाभ मिळणं बंद होईल, तर हे चुकीचं आहे. जोपर्यंत तुम्ही आता KYC करणार नाही तोपर्यंत तुम्हाला लाभ मिळणार नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ आता तुम्हाला KYC केल्यानंतरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट होणार आहे, अदरवाईज तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला होय करायचं, दोघी ठिकाणी होय होय करायचं. आणि कॅटेगरीमध्ये तुम्हाला बघा, कॅटेगरी सर्व त्या ठिकाणी मराठीमध्ये देण्यात आले, त्या ठिकाणी SC ST OBC असं काहीच देण्यात आलं नाही. तर आपल्याला तेच तिथे समजत नसेल तर 4 लोकांना विचारा. काही लोकं काय करताय, STच्या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या ठिकाणी त्या ठिकाणी अनुसूचित जाती असं सिलेक्ट करताय, STचं त्या ठिकाणी अनुसूचित जाती असं करताय. इथे लक्ष ठेवायचं मित्रांनो, आपली कॅटेगरी जर ST कॅटेगरीचं असेल तर काय करायचं, अनुसूचित जमाती हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, अनुसूचित जाती नाही. अनुसूचित जाती जर सिलेक्ट केलं तर तुम्ही तुमचं कॅटेगरीसुद्धा त्या ठिकाणी बदलते तुम्हाला. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला सर्व काही फिलअप करायचं आहे आणि फायनली काय करायचं आहे, तुम्हाला सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी ग्रीन सिम्बॉलमध्ये तुम्हाला दिसेल तुमचं KYC complete झाली आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशन दिसणार आहे. तर या पद्धतीने आपण KYC करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर माझी माहिती चांगली वाटत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, मी एकच रिक्वेस्ट करतो तुम्हाला की मी जे पण माहिती देतो ते ॲक्युरेट देत असतो. तर जे आपलं जे ॲक्युरेट व्हिडिओ असतात त्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येण्यासाठी खूप वेळ लागतो आणि जे खोटी माहिती देतात त्यांचं लगेच व्ह्यूज येतात, हे तर रियालिटी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तसं करू नका आणि तुमचे नातेवाईक असेल, तुमचे मित्र असेल, कोणी असेल त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, कारण नक्कीच फायदा होणार आहे. कारण आपण अपात्र आणि पात्र हे आपल्या हातामध्ये आहे. आपल्याला असं वाटत असेल की वरून ते अपात्र ठरवण्यात येणार आहे, तसं नाही मित्रांनो. आपण जेव्हा KYC करतो ना तेव्हाच आपण अपात्र किंवा पात्र हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या हातामधून त्या ठिकाणी मिस्टेक झाली की आपण अपात्र, जर राईट क्लिक झालं तर तुम्ही पात्र आहात, त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर या पद्धतीने KYC करायचे. KYC बाकीच्यांनी तर स्वतःच अपात्र करून टाकले, आता त्यांचं दुसरं काहीच ऑप्शन नाही. त्यांचं जर आता त्यांचं पुढचं लाभ बंद झालं तर ते काहीच करू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो.